देशाच्या राजकीय वाटचालीला आता जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. भारत इंडिपेंडंट होऊन, स्वतंत्र होऊन, भारताची स्वतंत्र राजकीय सामाजिक क्षेत्रातून इंग्रजांच्या मुक्ता होऊन मुक्तता होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभी केलेली राजकीय आणि सामाजिक जी काही चळवळ आहे ती आपण आजपर्यंत थोड्या प्रमाणात का होईना पण यशस्वी करू शकलेलो नाही. इथं प्रत्येक जातीनं स्वतःचं नेतृत्व तयार केलं, व्होटबँक तयार केली आणि ते सत्तेचा उपभोग घेताना आपण पाहतोय. पण बौद्ध हा एक असा समुदाय आहे की जो मागच्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षामध्ये आपलं स्वतःचं पॉलिटिकल जे इन्स्टिट्यूशन्स आहे त्यामध्ये म्हणावा तितक्या प्रमाणामध्ये यशस्वी झाला नाही. त्याचं कारण असं आहे की आपण आपलं जे पॉलिटिकल करिअर आहे हे भावनांवर आधारित निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या राजकारणाचं आणि समाजकारणाचं दोघाचाही केंद्रबिंदू हा प्रस्थापितातून प्रस्थापितांकडून झालेला अन्याय किंवा अत्याचार असतो आणि तेवढ्यापुरतं तेवढं आपण मोबाईलला चार्जिंग केल्याप्रमाणे चार्ज होतो, त्याच्यानंतर आपली बॅटरी डाऊन होत जात असते. मग ते खैरलांजीचं प्रकरण असेल, खर्ड्याचं प्रकरण असेल, रमाईनगर हत्याकांड असेल किंवा देशामध्ये होणारे सगळेच हत्याकांड असतील, ह्या प्रत्येक हत्याकांडामध्ये प्रस्थापिताकडून होणाऱ्या ह्या प्रत्येक अन्याय आणि अत्याचारामध्ये आपण क्षणिक प्रतिक्रिया देतो आणि डाऊन होऊन जातो. त्यामुळं मतदानासाठी व्यक्तीने जाऊन आपल्या पक्षालाच मतदान करावं अशी त्याची मानसिक शारीरिक तयारी करण्यासाठी आपण कुठलंही इन्स्टिट्यूशनल वर्क करत नाही.
त्यामुळे क्षणिक झालेल्या ज्या काही घटना असतात ह्या लोक महिन्यांनी, दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी, चार महिन्यांनी विसरून जात असतात. जसं भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये झालं. भीमा कोरेगावची दंगली झाली, दंगल झाल्याच्या नंतर समाज भावनिक झाला होता. त्याला आपल्या पाठीशी कोणीतरी उभं राहिलंय याची जाणीव क्षणिक का होईना पण त्या काळामध्ये झाली आणि तो प्रकाश आंबेडकरांच्या मागे मतदानरूपी उभं राहिला. पण त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांना मतदानरूपी उभं राहिलेल्या ह्या समाजाचं भविष्य उज्ज्वल करता आलं नाही. त्यांना त्यांचं भविष्य उज्ज्वल करून घेतलं असू शकतं, त्यावर मी बोलणार नाही आणि बोलू नये, उचित वाटणार नाही. पण त्या त्या भावनांचा जो समाजाने त्या भावना जे प्रकाश आंबेडकरांच्या मागे उभं केल्या होत्या त्या भावनांचं प्रकाश आंबेडकरांना राजकीय यशामध्ये रूपांतर करता आलं नाही आणि त्या समाजाला राजकीय पटलावर त्यांना यशस्वी करता आलं नाही. असेच प्रकरण आतापर्यंत बरीचशी झालेली आहेत. तुम्ही बौद्धांवर होणारा प्रत्येक आणि अत्याचार, अन्याय आणि अत्याचाराच्या संदर्भामध्ये आपण लढे देतो, लढे उभं करतो, आंदोलन करतो, मोर्चे करतो. पण आपण या पलीकडे जाऊन आंदोलन असेल, मोर्चे असेल, निषेध असतील, या पलीकडे जाऊन सुद्धा आपण काही केलं पाहिजे यावर कोणीही लक्ष देत नाही. अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्सच्या माध्यमातून पूर्ण केल्या जातात. आणि हे जे इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्स आहे यामध्ये आपलं पर्सेंटेज जे आहे ते झिरो आहे. त्याच्यामुळं आपल्यामध्येच होणारं जे होटिंग जे आहे, होटिंग मतदान जे आहे आपलं, हे आपल्याला भावनेवर केलं जातं आणि भावना ह्या चिरकाळ टिकाऊ नसतात, त्या क्षणिक असतात, कारण त्या खाऊन पोट भरत नाही. भावना खाऊन पोट भरत नाही. पोट भरण्यासाठी अन्नच खावं लागतं आणि अन्न खाण्यासाठी रोजगार लागतो. मग तो कुठल्याही क्षेत्रामध्ये का असेना तो रोजगार लागतो. त्या रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या रोजगाराच्या संधी निर्माण करून देणं आहे, त्या संधीमध्ये आपली लोक स्थापित करणं किंवा नवीन संस्था उघडणं. यामध्ये इथला मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, भटके विमुक्त असतील, स्पेसिफिकली लक्ष्मण मानेंनी सुद्धा फार मोठं इन्स्टिट्यूशनल वर्क केलेलं आहे. एक का असेना त्यांची संस्था आहे. एका संस्थेमुळे सुद्धा कमीत कमी पन्नास हजाराचं जे काही मतदान आहे हे त्यांचं फिक्स आहे.
असं पन्नास हजार फिक्स मतदान असावं असा आंबेडकर चळवळीमध्ये, जिला आपण आज म्हणतो, मुळात ही आंबेडकर चळवळ नसून ती रिपब्लिकन चळवळ आहे, तर ह्या रिपब्लिकन चळवळीमध्ये असा एकही नेता तुम्हाला सापडणार नाही की जो भावनांच्या पलीकडे जाऊन त्याला कोणीतरी मतदान करावं. प्रकाश आंबेडकरांना पण अकोल्यामध्ये जे भाष मतदान होतं हे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून होतं. त्यांचं तिथं इन्स्टिट्यूशनल वर्क जे आहे ते झिरो आहे, काहीच नाही आहे. अकोला जिल्ह्यामधल्या जर आपण शाळा बघितल्या, कॉलेजेस बघितले, महाविद्यालय बघितल्या, दूध संस्था बघितल्या, साखर संस्था बघितल्या, सहकार क्षेत्र बघितलं किंवा एकंदरीतच आर्थिक व्यवस्था जी आहे अकोल्यामधली सुद्धा, ती प्रकाश आंबेडकरांचा त्याच्यामध्ये सहभाग काहीच नाही. फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा नातू म्हणून लोक मतदान करतात आणि ते किती वेळेस करतील. आणि महत्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा नातू म्हणून प्रकाश आंबेडकरांना मिळणारं जे काही मतदान आहे, आता आपण मागच्या तीन पंचवार्षिक निवडणुकांमध्ये जर बघितलं असेल तर ते मतदान हे दोन लाख त्र्याहत्तर हजाराच्या वर जात नाही आहे. दोन लाख त्र्याहत्तर हजार ते सहा हजार शहात्तर हजाराच्या वर जात नाही. त्याचं कारण असं आहे की तिथं मतदान तेवढं फिक्स झालेलं आहे, त्याच्या पुढे ते जाणारच नाही आहे. त्यामुळं तिथं निर्णय तिथं निवडून येण्यासाठी जे मतदान लागतं ते मतदान ते पुरेसं नाही आहे. म्हणजे भावनांवर तुम्ही निवडून येऊ शकत नाही, तुमचं इन्स्टिट्यूशनल वर्कच नाही तिथं. मागच्या पंचवार्षिक मतदानाचा जर प्रकाश आंबेडकरांचा लेखाजोखा आपण बघितला तर पाच पन्नास हजार मतदान सुद्धा वाढत नाही. याचा अर्थ तिथं प्रकाश आंबेडकरांचं कुठलंही इन्स्टिट्यूशनल वर्क अस्तित्वात नाही, त्याच्यामुळं नवीन मतदार जोडला जात नाही. नवीन मतदार जोडला नसल्यामुळे आहे तिथेच खेळत राहणे हा त्यांचा तो मागच्या प्रमाणे सध्याचा परिपाठ चालू आहे. त्यामुळे आपल्याला जर ह्या राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर इन्स्टिट्यूशनल वर्क जे आहे, इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्स, त्यावर लक्ष देणं फार काळाची गरज आहे. आणि आपण जोपर्यंत इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्स देणार नाही, मी एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. अकोल्यामध्ये समजा प्रकाश आंबेडकर उभे आहेत आणि एका व्यक्तीला जो बौद्ध आहे त्याला प्रकाश आंबेडकरांनाही मतदान करायचं आहे आणि काँग्रेसच्या उमेदवारालाही मतदान करायचं आहे किंवा बीजेपीच्या उमेदवारालाही मतदान करायचं आहे. पण जो व्यक्ती मतदान करणारा आहे तो काँग्रेसच्या किंवा बीजेपीच्या व्यक्तीच्या शाळेवर, बँकेमध्ये, कारखान्यावर किंवा हॉस्पिटलमध्ये जॉबला आहे, म्हणजे कामाला आहे.
तर त्याने मतदान नेमकं कोणाला करावं? आता बरेच भक्त असे म्हणतील की त्यांनी प्रकाश आंबेडकरांना मतदान करावं. तर का? तर प्रकाश आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यामुळं भावनेनी का होईना त्यांनी प्रकाश आंबेडकरांना मतदान करावं. बाबासाहेब आंबेडकरांचा प्रकाश आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर केलेल्या उपकाराची जाणीव म्हणून त्यांनी प्रकाश आंबेडकरांना मतदान करावं. पण वास्तवात वास्तव विषय असा आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावर किती जरी उपकार असले तरीही पोट भरण्यासाठी लागणारी जी यंत्रणा आहे, म्हणजे त्याला लागणारा जो रोजगार आहे, जर तो काँग्रेसने दिला असेल, तो रोजगार बीजेपीच्या एखाद्या मंत्र्यांनी दिला असेल किंवा एखाद्या प्रतिनिधींनी दिला असेल, तर तो व्यक्ती प्रकाश आंबेडकरांना मतदान करणार नाही. तर तो व्यक्ती त्याने ज्याला रोजगार दिला आहे त्या उमेदवाराला मतदान करणार. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आज जे काही इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्स ज्या ज्या लोकांनी निर्माण केलेले आहेत, जसं शरद पवारांनी जे इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्स निर्माण केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना हे पक्क माहिती असतं की त्यांचा मतदार किती आहे, त्यांना मतदान किती होणार आहे, त्यांच्या जागा किती येणार आहेत, हे त्यांना फिक्स माहिती असतं. कारण त्यांनी त्यांच्या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून तितका मतदार तयार केलेला असतो, तितका रोजगार त्यांना दिलेला असतो, तितके कॉलेजेस, तितके हॉस्पिटल्स. आता सगळ्या ह्या कॉलेज, स्कूल असेल, कॉलेज असेल, हॉस्पिटल्स असतील, बँका असतील, सहकारी सहकारी असतील, दूध साखर का दूध दूध संस्था असतील, साखर कारखाने असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांना रोजगार देत मिळतो है ना, ज्या ज्या लोकांना रोजगार मिळतो, नोकऱ्या मिळतात, ती ती लोक ती ती लोक त्यांचे फिक्स वोटर असतात. आणि तीच लोक नाही तर त्यांचे सगळे सोयरे नातेसंबंधी, आलं लक्षात, सगळे सोयरे नातेसंबंधी हे सुद्धा त्यांचे वोटर असतात. समजा एखाद्या शाळेवर, आता तुम्ही जर एखाद्या कुठल्याही शिक्षण संस्थेचं उदाहरण घेतलं तर त्या शिक्षण संस्थेवर प्रत्येक जाती प्रवर्गाचा प्रवर्गाचा उल्लेख करतोय मी, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, व्हीजेएनटी असेल आणि ओपन असेल, अशा प्रत्येक जाती प्रवर्गाचा सेवकापासून ते <coughs> मुख्याध्यापकापर्यंत, कारखान्यामध्ये असेल, संस्था कुठल्याही सहकारी संस्थांमध्ये सेवकापासून ते मुख्याध्यापकापर्यंत प्रत्येक कॅटेगरीमधला एक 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 माणूस भरलेला असतो. आणि तो जो माणूस आहे तो त्याच्या जातीमध्ये, तो पहिली गोष्ट तो नोकरीला असलेल्यामुळे तो आर्थिक स्वावलंबी असतो, आणि आर्थिक स्वावलंबी असल्यामुळे आर्थिक स्वावलंबी असल्यामुळे त्याला समाजामध्ये प्रतिष्ठा असते, मान सन्मान असतो. त्यामुळे प्रतिष्ठा मान सन्मान असल्यामुळे त्याला मतदान, त्याचं ऐकणारी जी लोकं आहेत समाजामध्ये ती जास्त असतात, आणि त्याला ऐकून, त्याचं ऐकून लोक त्याने ज्याला सांगेल त्याला मतदान करत असतात.
त्याचं ऐकून त्याला ते मतदान करत असतात. त्यामुळं संस्थेचा मालक जर निवडणुकीमध्ये उभा राहिला असेल तर त्या संस्थेच्या मालकाला प्रत्येक जात प्रवर्गामध्ये जाऊन किंवा प्रत्येक जात समुदायामध्ये जाऊन मतदान मागण्याची आवश्यकता पडत नाही. तर त्याच्या संस्थेतले कर्मचारी, त्याच्या संस्थेतले जे काही सगळे अधिकारी आहेत, हे आपापल्या जातीमध्ये जाऊन, आपापल्या नातेवाईकांमध्ये जाऊन, आपापल्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये जाऊन मतदान करण्याचं आव्हान करतात. आणि त्याचा फायदा असा होतो की हा व्यक्ती नोकरीला असल्यामुळे, त्या तो आर्थिक स्वावलंबी असल्यामुळे त्याच्या सगळ्या नात्या गोत्यांमध्ये त्याचं मान आणि सन्मान असतो, त्याची प्रतिष्ठा असते. त्यामुळे त्याचं ऐकून सगळीच लोक तो ज्या उमेदवाराला सांगेल त्याला मतदान करत असतात. कारण त्याच्यामध्ये त्यांना पण आशा असते की बाबा आज हा नोकरीला लागलेला आहे, उद्या आपल्या मुलाला लावेल, परवा आपल्या सुनेला लावेल, नातवाला लावेल, अशा पद्धतीची अपेक्षा त्यांची त्याच्यातून असते. त्या अपेक्षा ते पूर्ण करतील नाही करतील हा पुढचा प्रश्न झाला. पण समाज म्हणून समाज म्हणून ते लोक एखाद्या कर्मचाऱ्याकडे पाहत असताना त्या दृष्टिकोनातून पाहतात, कारण तो ज्या ठिकाणी आहे तिथेच तो आमच्या सुद्धा मुलांना नेईल या दृष्टिकोनातून त्याच्याकडे तो पाहत असतात. पण ते सुद्धा त्या समाजाचा वापर करून घेतात. मला सांगायचं हे आहे याच्यामध्ये की आपण जोपर्यंत इन्स्टिट्यूशनल वर्क उभा करून त्यातून वोट बँक उत्पन्न करणार नाही तोपर्यंत भावनेवर आधारित वोट बँक च्या विश्वासावर, भावनेवर आधारित वोट बँकच्या विश्वासावर आपण निवडणुका जिंकू शकत नाही. निवडणुका जिंकणं आणि निवडणुका लढणं ह्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. निवडणुका नुसत्या लढायच्याच असतील तुम्हाला तर तुम्ही लढू शकता, पडू शकता, इतरांनाही पाडू शकता. पण निवडणुका जिंकणं हे तुमच्या कल्याणाचं आहे. निवडणुका हरणं, इतरांना पाडणं किंवा स्वतः पडणं हे तुमच्या कल्याणाचा मार्ग नाही आहे. आणि हा मार्ग आम्ही मागच्या काही वर्षापासून बौद्धांमध्ये आता बऱ्याचशा मागच्या तीन जवळपास पार्लमेंटरी इलेक्शन झाल्या, तीन चार पार्लमेंटरी इलेक्शन्स झाल्या, बाळासाहेब आंबेडकर स्वतः लढत आहेत. विचार हा आमचा वैचारिक विरोध आहे, पण याच्यामुळं काय झालेलं आहे की याच्यामध्ये आपलं जे आर्थिक नुकसान आहे ते फार मोठ्या प्रमाणात होत आहे, है ना. आर्थिक नुकसान फार मोठ्या प्रमाणात होत मध्ये होत आहे, मनुष्यबळाचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात होत मध्ये होत आहे. लोकांच्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचं नैराश्य निर्माण झालेलं आहे आणि त्यातून या इलेक्शनमध्ये लोकांनी सरळ सरळ प्रकाश आंबेडकरांच्या पार्टीला म्हणजेच वंचित बहुजन आघाडीला मतदान करणं बंद करून टाकलेलं आहे. हा मतदार आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी शिवसेनेकडे वळालेला आहे. त्याचं कारण काय?
हा जो वोटर आहे हा आता वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सोडून, वंचित बहुजन आघाडी कारण हा वोटर का होता तर हा भावने भावनेमुळे होता. त्याला वाटत होतं की आपलं भविष्य, पॉलिटिकली भविष्य ह्या पक्षाच्या माध्यमातून कुठंतरी स्थिर होईल, अशी त्याची भावना मागच्या दोन इलेक्शनमध्ये होती. आणि ती आता त्याची जी भावना आहे, म्हणजे जी भावनिकता आहे ती आता त्याची लयास गेलेली आहे. त्याच्या पोटाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्याच्या शिक्षणाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्याच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या भावनिकतेकडून तो आता बाहेर निघत आहे. भलेही उद्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना त्याचा पुढे भ्रमनिरास करेल यात दुमत नाही, ते करतीलच. कारण इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्समध्ये म्हणजे जेवढ्या काही महाराष्ट्रामध्ये इन्स्टिट्यूशन आहेत त्यामध्ये रिझर्वेशन जिथं जिथं आहे तिथं तिथं आपली लोकं आहेत, बौद्ध लोक आहेत, कारण रिझर्वेशन आहे म्हणून ते आहेत. कारण रिझर्वेशन असल्यामुळे त्या जागा भरणं राज्यकर्त्यांना किंवा संस्थाचालकांना, सहकारी पतपेढ्या चालवताना चाल चालकांना, सहकारी संस्था चालकांना ते अनिवार्य आहे त्या जागा भरणं, त्यामुळे ते भरतात. पण जिथं खाजगी इन्स्टिट्यूशन आहेत, खाजगी इन्स्टिट्यूशनमध्ये कॅटेगरीनुसार किंवा रिझर्वेशननुसार जागा भरल्या जात नाहीत. पण अशा ठिकाणी जर एखाद्या पॉलिटिकल व्यक्तीचं कनेक्शन असेल तर त्या ठिकाणी रोजगार त्या व्यक्तीला उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे आपण जोपर्यंत असे पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन उभे करत नाही, इन्स्टिट्यूशन ज्या उभे करत नाही ज्यातून रोजगार निर्माण होईल, लोकांच्या आरोग्याच्या सोयी निर्माण होतील, ज्यातून शिक्षण निर्माण होईल, नोकऱ्या निर्माण होतील, अर्थव्यवस्था निर्माण होईल, है ना, आर्थिक सोर्सेस निर्माण होत होतील किंवा नवीन उद्योग उभं करण्यासाठी आपल्याकडून सहकार व्यवस्था निर्माण होतील, अशा व्यवस्था जोपर्यंत निर्माण होणार नाहीत तोपर्यंत मतदार जो आहे मतदार आपल्याकडे आकर्षित होणार नाही. तर लोकांनी आपल्याला मतदान का करावं यासाठी आपण ज्यावेळेस लोकांकडे जातो त्यावेळेस आपल्याकडे काहीच नसतं. आता तुम्ही जर मागच्या काही काळामध्ये बघितलं असेल की बाळासाहेब आंबेडकरांची भाषणं असतील किंवा अन्य कोणी आपल्या आपल्या चळवळीतल्या लोकांची सगळ्यांचीच भाषणं जर तुम्ही निवडणुकींच्या काळा काळामध्ये बघितली असेल किंवा एकंदरीत त्यांचा जो काही रोल आहे तो सगळा बीजेपी पुरस्कृत रोल असल्यासारखा आपल्याला दिसतोय. कारण बीजेपीवाले जसे धर्मावर, जातीवर किंवा मग इंटरनॅ भारत पाकिस्तानवर बोलतात, तसंच आपली लोकंसुद्धा धर्मावर, जातीवर जात वर्चस्ववादावर किंवा मग मंदिर मस्जिदीवर भाषण करताना दिसतात. पण आपली लोक लोकांच्या मूलभूत समस्यांवर बोलत नाहीत, लोकांच्या मूलभूत समस्या घेऊन पुढे येत नाही येत नाहीत, लोकांच्या मूलभूत प्रश्नांवर उपाय काय यावर सुद्धा बोलत नाहीत किंवा तसं कुठलंही इन्स्टिट्यूशनल वर्क उभं करत नाहीत, है ना. त्यामुळं प्रॉब्लेम असे निर्माण झालेले आहेत की आपण पॉलिटिकली यशस्वी होण्यासाठी लागणारं जे काही रॉ मटेरियल आहे तो आपण निर्माण करत नाही, है ना. पॉलिटिकली जे काही रॉ मटेरियल लागतं ते आपण निर्माण न केल्यामुळे आपण झिरो होऊन सुद्धा हिरो होऊ शकत नाही. जसं शरद पवार झिरो होऊन हिरो झाले, कारण त्यांच्याकडं जे इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्स आहे ते फार मजबूत आहे. काँग्रेसकडे पण इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्स आहे, शिवसेनेकडे पण इन्स्टिट्यूशनल पॉलिस पॉलिटिक्स आहे. जिथं जिथं शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, आमदार, खासदार आता निवडून आलेले आहेत, तिथल्या सगळ्या पॉलिटिकल इन्स्टिट्यूशनचा तुम्ही अभ्यास करा. तिथल्या स्कूल्स असतील, कॉलेजेस असतील, हॉस्पिटल्स असतील, सहकारी सुतगिरणे असतील, सहकारी दूध उद्योग समूह असतील, साखर कारखाने असतील किंवा तिथलं सहकार असेल, ह्या क्षेत्रावर त्या त्याच ठिकाणी स्थानिक पातळीवर त्या राजकीय पक्षांच्या नेत्यांचा प्रभाव आहे, त्यामुळं ते लोक निवडून येतात. आणि आपण का निवडून येत नाही, तर आपला ह्या गोष्टींवर प्रभाव नाही. आपण लोकांच्या आरोग्य आरोग्याच्या इन्स्टिट्यूशनमध्ये नाही, शिक्षणाच्या इन्स्टिट्यूशनमध्ये नाही, रोजगाराच्या इन्स्टिट्यूशनमध्ये नाही, है ना, दूध महासंघाच्या इन्स्टिट्यूशनमध्ये नाही, साखर कारखान्याच्या इन्स्टिट्यूशनमध्ये नाही. आपण कुठं आहोत? जिथं अन्याय होईल तिथं आहोत. मग तो अन्याय झालेला जो विषय असतो, अत्याचार झालेला जो विषय असतो, हा विषय क्षणिक असतो. एक महिना, दोन महिना, तीन महिना जास्तीत जास्त तो विषय चालतो, त्याच्या पलीकडे तो चालत नाही. हा अन्याय आणि अत्याचार झाल्याच्या नंतरच्या पुढे लोकांच्या पोटाचा प्रश्न उभा होतो आणि तिथे आपण कमी पडतो. त्याची व्यवस्था आपल्याकडे नाही. लोकांच्या शिक्षणाचा प्रश्न उभा होतो, त्याची व्यवस्था आपल्याकडे नाही. लोकांच्या आरोग्याचा व्यवस्था निर्माण व्यवस्था निर्माण होते, त्याची व्यवस्था आपल्याकडे नाही. लोकांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो, त्याची व्यवस्था आपल्याकडे नाही. त्यामुळे आपण राजकीय पटलावर यशस्वी होत नाही. आणि जोपर्यंत आपण अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत गरजांच्या इन्स्टिट्यूशनल व्यवस्था उभ्या करणार नाही, इन्स्टिट्यूशन्स उभ्या करणार नाही, तोपर्यंत आपलं फंडामेंटल व्होट बँक ज्याला म्हणतात, फंडामेंटल व्होट बँक हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर ते फंडामेंटल व्होट बँक आपल्याकडं उभं होणार नाही. ज्यांच्याकडं फंडामेंटल व्होट बँक असतं त्यांच्या सीट विजयी व्हायला वेळ लागत नाही. ज्यांच्याकडं फंडामेंटल व्होट बँक नसतं त्यांच्या सीट्स विजयी होत नाहीत.
त्यामुळं आपल्याला जर भविष्यामध्ये विजय मिळवायचा असेल तर फंडामेंटल व्होट बँक उभं करण्यासाठी इन्स्टिट्यूशनल पॉलिटिक्स उभं करणं काळाची गरज आहे. अन्यथा आपण असेच राजकीय वनवासी म्हणून जगत राहू, यात दुमत नाही.